श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या गावचा हरिनाम सप्ताह आणि बघा कसं गल्ली वगैरे सगळं सजवलं आहे, रांगोळी वगैरे काढले. हे रांगोळ रांगोळी रात्री मुलांनी काढलेले आहे आणि दिंडी आता वरती आहे. मी गेले नाही कारण की दिंडी आमच्या दारामध्ये खालती येणार आहे आणि हा सोहळा मी प्रथमच अनुभव घेणार आहे, कारण की बघितलाच नाही मी. लग्नानंतर फर्स्ट टाईम या सप्त्यासाठी थांबले आणि आज मिस्टर पण आलेत मुंबईवरून आणि समरच्या पप्पा आलेत म्हणून समर खूप नाटकी नाटकी करते. आज पप्पाला सोडत नाही आहे आणि स्वामी झोपलेला आहे. स्वामी झोपल्यामुळे आमचे चालले मस्ती आता, कारण की तो असला की त्याला घेऊन बसावं लागतं, तो इरिटेट करतो मला. मग पोऱ्या या बघा, छोट्या छोट्या पोऱ्यांनी साडी घातली छान. अगं इकडे ना फोटो काढे तुमचा, या त्यांच्याच फोटो काढणार आहे. आहे छोटी श्रावणी, ही आहे आठ महिन्याची आहे ना. तू ओळखते ना मला? काकी म्हणायचं मला का काकू म्हणणार? काय म्हणणार मला तू? आंटी म्हणणार आहे? आंटी म्हणणार तू? दिंडी आमच्या दारामध्ये आली होती. मी मंदिरकडे गेले नाही, तिकडे दहीकाला झाला. दहीकाला झाल्यानंतर गावामधून दिंडी निघते आणि सगळ्या लेडीज येत होत्या. मी काय गेले नाही, सगळे मला म्हणत होते तू तिकडे आली नाही, तिथे बसलीस काय, सगळे केव्हा आलीस, सगळे विचारपूस चालू होते सगळ्यांचे आणि सगळे माझ्याकडेच बघत होते तिकडे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
दिंडी मंदिराजवळ आली, त्यानंतर मंदिराच्या बाहेर ही आरती चालू होती.
जनार्दनी वाई मस्तक ठेवले हाती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवे साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
नोंद केलेली आहे, त्यांच्या आम्ही हरिचरणी साखर करत आहोत. हनुमान शंकर निटुरकर या हरिभक्ताकडून पाच किलो साखर, उत्तम चुडापा कुंभार या नारायण उळकर गोळवडी या माऊलीकडून एकशे एक रुपये देणगी मिळाले, त्यांच्या आम्ही हरिचरणी स्वागत करत आहोत. सुगंधा नारायण उळकर गोळवडी या माऊली.
आरती झाल्यानंतर मी मंदिरमध्ये आले. जेवायला बसले नाही. पहिली पंगत बसली होती पण गर्दी होती, त्यामुळे मी जेवायला बसले नाही. आम्ही मंदिरमध्ये आलो, सगळे दर्शन घेतलं आणि छान वाटत होतं. मी प फर्स्ट टाईमच बघितलं हे सगळं. भगवत वगैरे पूजन केलं होतं. सप्ताह मी फर्स्ट टाईमच गावचा अनुभव घेते. त्यानंतर मी मंदिरमध्ये आलो, सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि तिथून मग निघून गेलो. थोडा वेळ बसलो बाहेर आणि त्यानंतर मी जेवायला बसलो. जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. घरी आता आम्ही घेतला गारेगार. मला राणीने दिलं गारेगारा आणि समर्थ आणि स्वामी घरी आहेत. आता समर्थ रडणार हा आईस्क्रीम बघून. आईस्क्रीम नाही, सॉरीला गारेगार म्हणतात आमच्याकडे, गारेगार. आणि प्रसादासाठी खीरबुंदे होते आणि खीरबुंदे खरंच खूप छान झालेले आणि खूप आवडले मला. आणि डाळ भात होता आणि बटाट्याची भाजी होती आणि कांदा म्हणजे कोशिंबीर होती. आम्ही आता निघाले घरी जाण्यासाठी. मस्त ते आईस्क्रीम. हे आहेत आमचे रुपेश दाजी आणि ते आहेत आमचे गजू दाजी. काय काय सप्ताह कसा होता हो?
एक नंबर.
दाजी जेवण कसं होतं? आणि हे आमचं मिनी फ्रीज. गाव गावी काय करतात, बॉटलला हे काय कपडा बांधतात ना पाणी घालून, मग ते पाणी थंड होते. मग ते मिनी फ्रीज शेतामध्ये ते चालतं. सगळे लोक सप्त्याकडे आहे, जेवण करून मस्त आरामात झोपले. आमचे रुपेश दाजी वाड्यावरच्या शाळा बघायला लागले. ते बघा वाड्यावरच्या शाळा फेमस, लय आवडतं वाड्यावरच्या शाळा बघायला. आणि रे बोल बोल की काहीतरी.
आवड आवडती वेब सिरीज.
वेब सिरीज आहे नाही आसन बघा त्याचं कोणतं आहे, सुग्रासाच्या पिशव्यावर बसलाय. काय सांगायचं बाय त्या पोरांना असल्या. तिकडे तर मंडपात जाऊन भजन बिजन म्हणे, कीर्तन बिर्तन तर ऐक. काय वाड्यावरची शाळा का का सोडल्याशी?
सोडला सगळं.
जेवण कसं होतं?
क्वालिटी
कसली क्वालिटी ती?
ए वन.
ये आणि खीर बुंदी छान झालेली ना.
हम्म.
आणि संध्याकाळी काय कार्यक्रम आहे?
संध्याकाळी अजून एकदा जेवण आहे.
हां, ह्यांच्या इकडे कसं पद्धत वेगळीच आहे. मी आता कधी यांचा अडीच दिवस सप्ताह असतोय, अडीच दिवसापासून रोज जेवण असतं संध्याकाळी. म्हणजे मंगळवारी सप हो पैसा लिहा मग.
पैसा लय आहे आमच्याकडे. पैसा लय आहे.
हो हो मग गाव छोटं आहे, पैसा नाही आहे, गाव छोटं आहे, लोकसंख्या कमी आहे. किती लोकसंख्या आहे रे?
बाराशे का आठशे?
बाराशे.
आठशे नाही, मी होतो आठशे, बाराशे असणार. हां, अडीच दिवसाचा सप्ताह असतो.
बाराशे.
मंगळवारी सप्ताह बसलेला, मंगळवारी परत त्याची पालखी सोहळा असतोय. पालखी सोहळा ना मामा काय? पालखी येते. पण त्यानंतर ते तीन दोन वाजता तो सप्ताह बसला होता मंगळवारी. बुधवार आणि आज गुरुवार, गुरुवार सप्ताह उठला. मंगळवार संध्याकाळी पण जेवण होतं आणि त्या दिवशी असं झालं की जेवण अर्धं बनवलं होतं आणि संध्याकाळी मस्त पाऊस पडला होता. सगळ्यांचा मूड ऑफ करून टाकला.
जेवणाचं कॅन्सल झालं.
जेवण कॅन्सल झालं, जेवण सगळ्यांना पार्सल भेटलं. म्हणजे बोलले की भांडी घेऊन या आणि जेवण हवे तर घेऊन जा. जे जवळचे लोक होते ते ते जेवले. मी तर काय जेवण बनवलं होतं घरी आणि मी मस्त घरातच जेवून घेतलं. आणि बुधवारी बुधवार हां बुधवारी होती एकादशी. एकादशीला होतं काय शाबू,
शाबू.
केळी.
शाबूने केळी. कीर्तन होतं दुपारी आणि त्या कीर्तनला हरिपाठ, सॉरी हरिपाठ हरिपाठ होतं. हरिपाठला जे गेले त्यांना पण होतं शाबू आणि केळी. आणि दु संध्याकाळ चावलं काय तुला? मध्येच काय चावते काय?
तिकडे आळे भरला पिंट्या.
बुधवारी होता, बुधवारी होती एकादशी आणि एकादशीला पण त्यांनी शाबू तांदूळ आणि साबुदाण्याची खिचडी आणि केळी दिली होती सगळ्यांना. खूप लोकं आलेली, लहान मुलं सकाळ मोठे सकाळ सगळे होते, त्यांना दिलेली. आणि रात्री होतं दीप दीपपूजन, दीपोत्सव होता. म्हणजे प्रत्येक घरातून पाच पाच दिवे घेऊन जायचं आणि तिथं लावायचं मंदिरमध्ये, असं होतं. आणि काल मी काय गेली नाही आहे आणि डायरेक्ट मी आज गेली मंदिरकडे आणि खूप छान वाटलं मंदिरमध्ये जाऊन. विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती खूप छान अशी आणि त्याला ड्रेस कोड वगैरे छान केला होता. आणि काल बाळूमामाचा अवतार होता, म्हणजे विठ्ठलाला काल बाळूमामा बनवलं होतं, असं छान होतं. हे बघा आमचं खोळा जंगल बघा, तो लहान बाळ, लहान बाळ बरे पण आमच्या दाजी नको, कॉलेजला जात नाहीत काय नाही.
हा तुला नाही कॉलेजला
का जात नाही कॉलेजला?
रोज जातोय.
आणि हा आमचा शकूला, कुठाला शकूला? हे आमच्या दा मामा. हो तू पण ना, यो यो मामा. आणि छान असा सप्ताह वगैरे झालाय आणि आम्ही आता बसलोय. आणि रुपेशने सगळ्यांना आईस्क्रीम दिलेले आहेत, ते आईस्क्रीम खाल्ले. समत समत आणि समाज पप्पा गेले बाहेर आणि मी तर बसले इकडे. स्वामीला झोप आली पण तो झोपत नाही आहे. झोप तर आलेलं आहे पण झोपत नाही. त्याचा रिझन असं, त्याला पाहिजे पाळणा. सप्ताह वगैरे झाला आणि संध्याकाळी रुपेशला लागली होती भूक. संध्याकाळचं जेवण होतं सप्त्याकडे, पण ह्याला सहा वाजता लागली होती भूक आणि त्याने काय केलं, मॅगी आणली. आणि त्याची मॅगी बनवायची पद्धत टोटली वेगळी होती आणि मी फर्स्ट टाईम बघत होती ती. आणि जेव्हा त्याच्या घरात गेलं सगळ्यांचा हसी मजाक चालू होतं. आता बघूया रुपेश कसं मॅगी बनवतोय ते. म्हणजे रुपेश दाजी बनवत आहेत मॅगी आणि ती वेगळ्या पद्धतीची मॅगी आहे.
तो मला अंगा मला वाटलं लय दिसलं.
मी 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 आज बघते इकडे खाते तो बरोबर मॅगी.
काय माणूस ती यार. आगून झालं ते.
त्याने काय केलंय, पहिला मॅगी बॉईल करून घेतले.
बघ की असं बाई करून फोडणी माणसं पाहिजे ती कशी मारला.
अरे असं कोण करतं? मी ही पद्धत वेगळं पहिलीच फर्स्ट टाइम बघते.
अरे बॉईल करून पुढे नाही, डायरेक्ट ते फोडणी देऊन मग टाकायचं, पाणी जरा टाकायचं आणि
अहो ते बरोबर टेस्ट लागत नाही ती.
आता ही ही टेस्ट लागते म्हणजे ह्याची पद्धत वेगळी. हा शेप आहे आमचा. तुम्ही कशी मॅगी बनवता नक्कीच कमेंट करून सांगा मला. आमच्या दाजीला जरा शिकूया मॅगी बनवायची.
हा
टाक टाक कांदा टाक.
त्यात बाबू त्याला हेल्प शिकवतोय. हा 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 एवढा हसतो स्वामी.
टाक कांदा टाक.
थांब रे थांब रे.
थांब रे तू मागव, तेल उडतं अंगावर.
सगळ्यांची भांडी बघा किती लोक बनवतात मॅगी.
टाक टाक.
अरे टमाटर टाकू नको ना, एकदमच सगळं लागलास.
ठीक आहे, चालतंय.
लसूण बी टाकतो त्याच्यात.
इकडे आले श्रावणी पण मॅगी खायला.
गप रे. काय करतेस? हं? अरे तसं नाही खायचं, चांगलं लागत नाही ते.
हा दुसरा बॉईल केली मॅगी तशीच खातोय. तुला काय देते पाहिजे?
ते मॅगी पण मसाला.
आणि मसाला,
नाही, चार मॅगी म्हणजे एवढं चांगलं.
हळद पावडर. हे सांग ना जरा काय काय टाकतोय ते.
अरे थांब, टाकू नको जरा, थांब.
बघा की हळद, हे तिखट.
तिकड कशाला?
तिखट जरासं टाक, उगीच जरासं टाक.
जरा चालू हिने फिरका जरा फिरवून दे. जरा फिरवे.
दे इकडे. अरे नाही, थांब जरा, करू नको.
Maggi party, Maggi party Swami.
फार सांगशील. मस्त मस्त
हम्म
मॅगी तिखट मस्त लागते थोडं.
समज तू गप ना, मध्ये काय मस्ती करू नको.
हाय, हाताला लागतं रे. नको टाकू तर
समजचा पण हात लागला आता. सगळे तिघे मिळून बनवतात मॅगी.
सोड.
हा बघा शोधतोय काय भेटते मला आता खेळायला. नूडल्स नूडल्स.
दिलीस ना ते मग ते फुगते आणि चांगलं लागत नाही मग. ढवळ ढवळ.
जरा ते पाणी द्यावं वहिनी.
जरासं पाणी दे का.
समद भाऊजी, हे बघा आमचं समद भाऊजी.
जरा जरा दे बे.
लवकर.
थांब, ह्या बरोबर.
असं मिठाचं मस्त.
वास तर येतोय.
अरे मी
ढवळ चांगलं.
मग अशी मॅगी कशी लागते जरा
बघा बघा.
टेस्ट करू. मी नाही, मी अशी नाही म्हणत.
काय?
तो कदा सांगतो बाबू तुला. पॅन्ट खाली कर त्याची, पॅन्ट वरती गेले.
थांब थांब.
जरा पाणी दे बघूया. जरा
जास्त नको टाकू आता.
खाणार मॅगी? तू खाणार श्रावणी? तू खाणार? अगं म्हणजे सोना घाबरली लगेच मम्मा गेली म्हणून. चल मी आहे ना, मी नाही जात कुठं बाळा सोडून तुला.
अरे खाली रडवले तुम्ही.
गाडं झालं घरी करून. काय चाललंय तुमचं हे? तो गेला की तू, तू गेला की तो. बघा जरा काय बनवलं मॅगी आणि नूडल्स.
काय आधी शिजवून ठेवलं काय?
हां,
आधी शिजवून ठेवलाय मॅगी.
पाणी टाकलं ना जरा, ज्युसी टाईप होते. एवढी माणसं खाणार कोण कोणते?
तुला घे.
ये ये ये. मॅगी खाल्ली सगळ्यांनी. त्यानंतर समजचे फ्रेंड आले होते. तो समद आणि स्वामी त्यांच्यासोबत खेळत होता आणि मी तोपर्यंत आवरायला गेले. मिस्टर गेले होते बाहेर, बाहेर म्हणजे मंदिरकडे जेवण बनवायचं होतं, तिकडे गेले होते ते. आणि त्यानंतर मी आवरायला गेले. मग कसं वाटतं तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. कसं वाटलं आमच्या गावचा सप्ताह ते पण सांगा. Bye bye.